आमलेपित होत नाही, लहान लेकरांना कफ होत नाही.
तर येतो मंदिरात चाललो सर महादेवाच्या.
ना दोन मिनटं.
ते काय म्हणते?
दिंडी आहे ना बा उद्यापासून.
हो, उद्यापासून आहे ना गणेश दिंडी का?
उद्यापासून आहे का?
हो.
नक्की?
काढून देता समोर, काढून देता.
हा, डायरेक्ट लावता का? तसं नाही जमत. मोठ्या माणसाले
मोठ्या माणसाला दम राहू द्या, ताप राहू द्या, आमलेपित राहू द्या, त्याच्यासाठी येतो.
आणि लहान लेकराले?
लहान लेकराला सर्दी, खोकला, पोटात निमोनिया होऊ द्या लेकराला, त्याच्यासाठी काम येतं.
हां. शंभर रुपये समजा काढून.
काढून तुमच्या डोळ्यासमोर काढून देता दूध.
हां, कुठचे आहे तुम्ही?
तसं काढून काढून ठेवलेलं नाही ना दूध,
नाही, तेव्हाचे तेव्हाच.
डोळ्यासमोर काढून द्यायचं राहते.
हो का?
लोक आपण काढून आणलेलं दूध कोणी घेणार आहे?
हां,
तू कोणतं दूध काढून आणलास की काय की?
कोणताही देऊ शकते समजा.
हा, तसं का घेऊन येत ना.
समोर समोर काढता, प्रत्यक्ष काढता.
हा, कुठं मागले तिथं त्यांच्या समोर काढून दे.
क्या बात. लहान लेकरासाठी माणसापेक्षा उपयोगाचं जास्त आहे.
लहान लेकराला जास्त उपयोग पडते.
हं. कोणत्या गावचे आहे तुम्ही?
आम्ही नांदेड जिल्हा, भोकर तालुका.
क्या बात. नाव?
नाव गंगाराम शेळके.
शेळके. अरे वा, ठीक आहे ना.
खेळ्याने तरी पेते या बा, खेळ्याने पेते, खेळात नाही पित.
वा वा. बॉटलमध्ये बॉटलमध्ये
लेकराले कप नाही होत, खोकला नाही येत.
कप खोकला सध्या चालू आहे ना? सीझन चालूच आहे ना सध्या. ला कमी खोकले आहे का सध्या?
दवाखान्यात जागा नाही ना.
नाही नाही, शंभर रुपयात नाही म्हणजे काय आहे हो, येतेच की.